उत्तरमध्ये एक हजार एक टक्के बाळासाहेब पाटील.
दक्षिणेत पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबा राहतील, त्यांचा गडच आहे, पण आता त्याला चान्स नाही. आता अतुल बाबा फाईट देतील.
अतुल बाबा यावं, बरेच लोकांना त्यांनी रोजगार दिलाय.
आता बाबा थांबणार आहे का पृथ्वी हे Atul Bhosale थांबणार आहे हे अजून काय नाही अजून.
फिक्स नाही. नमस्कार मित्रांनो, the politics on ग्राउंडमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या मी कराडमध्ये आहे आणि मी कराडकरांना विचारतोय विधानसभेचं वारं नेमकं कसं वाहत आहे. इथले विद्यमान आमदार, कराड दक्षिणचे विद्यमान आमदार Prithviraj Chavan यंदा हा गड राखणार का? महायुतीने इकडे कसा जोर लावलाय, हे सगळं मी कराडकरांना विचारणार आहे. चला, कराडची हवा काय म्हणते हो? कराड उत्तर, कराड दक्षिण विधानसभेची अं, विधानसभेची हवा काय म्हणते?
ऊन पडले आता का कडक.
इथं कराड उत्तर आणि कराड दक्षिणमध्ये हा जो किल्ला आहे, राष्ट्रवादी अ, शरद पवार गट, बाळासाहेब पाटील इथले अ, ठरलेलेच आमदार आहेत. दुसरी गोष्ट, काँग्रेसचे जे Prithviraj Chavan आहे, मुख्यमंत्री Prithviraj Chavan माजी मुख्यमंत्री, हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे.
दक्षिण
दक्षिण तर आता सध्या तर महाविकास आघाडीचे जर जोर चालू आहे.
उत्तरमध्ये एक हजार एक टक्के बाळासाहेब पाटील.
त्यांच्या विरोधात कोण काय महायुतीकडनं?
कोणी असलं तरी काही फरक पडणार नाही.
अच्छा.
आता काय सांगता येत नाही, फिफ्टी फिफ्टी.
उत्तरमध्ये काय आता सांगू शकत नाही, म्हणजे होय का, आपण तर काय सांगू शकत नाही.
तुम्ही दक्षिणेतले आहात?
नाही, उत्तरमधला आहे मी.
उत्तरमधलं.
मी उत्तरेतला असून मी अतुल बाबांच्या बद्दल बोलतो, म्हणजे का त्यांच्यामुळे आज चार लोक रोजगार चालू आहे त्यांचा, चार घरं चालते त्यांच्यामुळे.
अच्छा.
उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील फिक्स आहे.
फिक्स आहे.
दक्षिणेत पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबा गड राखणार म्हणजे यंदा. आणि उत्तरेत बाळासाहेब पाटील, म्हणजे वरती शरद पवार गड आणि खाली काँग्रेस.
बाळासाहेब पाटील. हा.
अतुल बाबा भोसलेंबद्दल काय वाटतं, ते टफ फाईट देऊ शकतील का बाबांना?
शंभर टक्के देणार, टफ फाईट होईल. बाबा जरी आले तरी एक पंधरा वीस माझं हजार मतानं येतील.
काय सांगता येत नाही, दोन्ही बी टम आहेत, टफ आहेत.
त्यांनी पण आता जास्त जोर लावलेला आहे कराड दक्षिणला.
अच्छा.
त्यांची कामं वगैरे त्यांनी आता चालू केलेले आहेत, म्हणजे निधी आणून वगैरे असे काय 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 त्यांनी आता बोर्ड वगैरे आता मी वाचतोय, असे बोर्ड दोनशे असे बोर्ड वगैरे आणून त्यांनी लावल्या, निधी आता आणलेत कराड दक्षिणसाठी.
अतुल बाबा यावं, बरेच लोकांना त्यांनी रोजगार दिलाय.
अच्छा.
बरेच लोक अजून बी त्यांच्या मायानं कामाला लागतील.
हा.
आज त्यांच्यामुळे कितीतरी कुटुंब चालते ती, बरोबर आहे.
हा.
हे आपलं आमचं मत आहे. अतुल बाबा एकदा यावं, नवीन उमदेचे आहेत, त्यांच्या मागं ताकद आहे आता भाजप सरकारची, अजून लोकांची कामं होतील.
हा. पृथ्वीराज बाबा यंदा गड राखणार का?
शंभर टक्के राखणार, त्याच्यात काही वादच नाही. पृथ्वीराज बाबांचं कार्य पहिल्यापासूनच चांगलं आहे आणि ते मुख्य माजी मुख्यमंत्री असल्यामुळं ते येणार शंभर टक्के.
हम्म.
पृथ्वीराज बाबांनी चांगली कामं केलीत.
हा.
आर टी ऑफिसचं, लाईटचं, भूकंप केंद्राचं काम केलेलं आहे त्यांनी आणि बाबांचं चांगलं नेतृत्व आहे त्यांचं.
पृथ्वीराज बाबा राहतील, त्यांचा गडच आहे, पण आता त्याला चान्स नाही. आता अतुल बाबा बी फाईट देतील. अतुल बाबा बी चांगले हे करायला लागलेत.
जोर लावते महायुती.
माहीत.
आता बाबा थांबणार आहे का पृथ्वी Atul Bhosale थांबणार आहे हे अजून काय नाही अजून.
फिक्स नाही. पण अं, समजा अतुल भोसलेंविरुद्ध पृथ्वीराज बाबा ही फाईट झाली, टफ फाईट होईल वाटतं का?
टफ होईल.
मला सांगा, अं, कराडाच्या समस्या काय जाणवल्या तुम्हाला? कुठल्या समस्यांवर निवडणूक व्हायला पाहिजे वाटतं तुम्हाला?
का कराडची समस्या म्हणजे प्रोग्रेसिव्ह पाहिजे. सगळे आहे आता कराडात. एज्युकेशन लाईन, मेडिकल लाईन सगळं आहे. आता काय तिथं सुविधा म्हणजे कसं फॅसिलिटीज द्या मुलांना, शिक्षण, रस्ते पाहिजे, रोड हे चांगले, बाकी सगळ्या सुविधा छान आहे. कराड डेव्हलप आहे.
कराडचा जो काही भाग आहे, वाडी भाग, जसे म्हणजे आपले इथले मार्केट यार्ड परिसर आहे, म्हणजे मुजावर कॉलनी आहे, शांतीनगर आहे, ह्या ह्या साईडची रस्त्याची गंभीर इतकी परिस्थिती आहे की तिथं लहान मुलांची शाळा म्हणजे अलीकडे त्यांच्या एक पाच सात शाळा आहे, जसे सात नंबर शाळा आहे, H K D school, Urdu school आहे, अशी आहे- शाळा आहे, विठामाता आहे, शिवाजी हायस्कूल आहे. अशा शाळेला जायला विद्यार्थ्यांना चक्क जायला रस्ताच नाही आहे. रस्त्याची समस्या मो- भरपूर मोठा आहे. हे- आ- एवढा हाड आहे की रात्री एखादा बाई जर आली तर त्याच्यावर दहा बारा कुत्रे असे अटॅक करतात. एवढं मोठी ही ही गंभीर त्याची पर ही परिस्थिती आहे.
गव्हर्नमेंट कशासाठी पाहिजे आपल्याला? बाबा महागाई कमी पाहिजे, लोकांना रोजगार पाहिजे, ह्याच्यासाठीच पाहिजे. बाकीचं काय आहे, लोकांना माणूस हसत खेळत राहतंय, बाकीचं काय नाही पाहिजे माणसाला. कसं आहे, महागाई कमी झाली, रोजगार माणसाला भेटलं, हीच महत्वाचं आहे.